नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 जानेवारी, वार somvar आणि या दिवशी आले आहेत मकर संक्रांत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केली जाते ती म्हणजे सुगड पूजन. तर आपल्या घरोघरी सुगडांची पूजा ही केली जाते. याला या संक्रांतीच्या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. सौभाग्यवती स्त्रिया या सुगडांची पूजा करत असतात, वौसा घेत असतात, देवाला सुद्धा वौसायला जात असतात. तर आपल्याला हे सुगड पूजा करतानाच असा एक उपाय हा करायचा आहे. सुगडामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे तुमच्याकडे पैसा हा आकर्षित होईल. वर्षभर आपल्याला कधीही पैशाची कमतरता ही भासणार नाही. घरामध्ये धन संपत्ती येईल, साडेसाती दुःख आजारपण हे नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सुवासिनी स्त्रिया ज्या असतात यांच्यासाठी मकर संक्रांतीची पूजा जी असते तर ही पूजा सुगडाशिवाय अधुरी असते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडाला विशेष महत्त्व आहे. सुगट म्हणजे शेती मालानी भरलेला घट. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजलं जातं. त्यानुसार सुवासिनी महिला देखील या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून देवापुढे सुगडांची पूजा करतात. म्हणून आपल्याला या 15 जानेवारी म्हणजे सोमवारी उद्या सुगडांची पूजा ही करायची आहे. हे सुगडांची पूजा करत असताना यामध्ये बघा हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद, कुंकू आणि गव्हाच्या लोंब्या इत्यादी साहित्य जे असतं तर ते या घटांमध्ये भरलं जातं. यानंतर एक पाट जो आहे, पाट किंवा चौरंग हा मांडला जातो आणि याच्यावरती आपल्याला आवर्जून लाल कलरचा कपडा जो आहे तो त्या पाटावरती टाकायचा आहे. इतर कुठल्याही कलरचा कपडा या पाटावरती आपल्याला टाकायचा नाही. लाल रंग हे सौभाग्याचं एक प्रतीक आहे आणि म्हणून आपल्याला हे जो सण आहे तर हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपण या मकर संक्रांतीला हळदी कुंकू सुद्धा करत असतो. म्हणून आपण ज्या पाटावरती कपडा टाकणार आहे हा तुम्हाला लाल रंगाचाच टाकायचा आहे. आणि यानंतर आपल्याला तो जे सुगट आहे तर ते त्या पाटावरती ठेवायचे आहेत. हळदी कुंकू लावायचे आहे सुगटांना, त्यासोबतच रांगोळी काढायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक वस्तू ही आवर्जून टाकायची आहे जी आपण टाकत नाही, परंतु यावर्षी तुम्हाला या सुगडांमध्ये ही वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे तांदूळ.
तर तुम्हाला मुठभर अखंड तांदूळ काढायचे आहेत, खंडित न झालेले अख्खे जे तांदूळ असतात पांढरे शुभ्र, हे तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि प्रत्येक घटामध्ये तुम्हाला थोडे थोडे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला या घटामध्ये टाकायचे आहे. हे तांदूळ टाकल्यामुळे तुम्हाला जे पुण्य मिळणार आहे, अक्षत पुण्य, म्हणजे ते त्याचं कधीही न संपणारं जे पुण्य आहे त्याचा कधीही एंड होणार नाही असं पुण्य तुम्हाला प्राप्त होत असतं. यामुळे आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते, कारण माता लक्ष्मीला तांदूळ हे अतिशय प्रिय आहेत. आणि आपल्या घरामध्ये धन संपत्ती ही कायम टिकून राहावी, घरातील साडेसाती आणि दुःख दारिद्र्य हे नष्ट व्हावं, यासाठी आपल्याला आवर्जून या सुगडांमध्ये थोडे थोडे तांदूळ हे टाकायचे आहे. आपल्या घरामध्ये या सुगडांची पूजा करून झाल्यानंतरनं हे जे 5 सुगट असतात तर हे काय करतात, तर यामधले ते 3 सुगट जे असतात तर ते 3 सुगडं आपल्याला सुवासिनींना दान म्हणून द्यायचे असतात. दान म्हणजे एक वाण म्हणून द्यायचं असतं. तर वाण देताना 3 सुवासिनी तुम्ही घरीही बोलवू शकता किंवा तुम्ही ते सुगट घेऊन मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकतात. आणि 3 सुवासिनींना आपल्याला हे 3 सुगट जे आहे तर ते हळदी कुंकू लावून वाण म्हणून द्यायचे आहेत. त्यातला एक सुगट जो असतो तर तो आपल्याला तुळशीला ठेवायचा असतो आणि एक सुगट हा स्वतःसाठी आपल्याला ठेवायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सुगडांची पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि हा एक छोटासा उपायसुद्धा त्यामध्ये आपल्याला करायचा आहे. हळदी कुंकू लावणे म्हणजे दुसऱ्या जीवातील श्री दुर्गा देवीची अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आव्हान करून तिची कृपादृष्टी संपादन करणे, म्हणून या मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू हे केलं जातं. म्हणून आवर्जून आपल्याला 3 सवासनांना हळदी कुंकू लावून ते सुगट जे आहे तर ते वाण म्हणून द्यायचे आहेत. घरामध्ये असे सुगट तुम्ही ठेवू नका. पूजा करून झाल्यानंतर लगेच तुम्ही अशा पद्धतीने या सुगडांची आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय करायचा आहे आणि सुगडांची सुद्धा पूजा करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.